हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती, तुमचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत करते. आज आपल्याला अजिबात कडू लागणार नाही अशी कारल्याची भाजी बनवायची आहे. कारल्यांना मी इथे धुवून घेतलं, गोल आकारात कापलं आणि मीठ लावून पाच मिनटं रेस्ट करण्यासाठी एका भांड्यात ठेवलं. उभ्या आकारात कांदे कापून घ्यायचे आहेत. तीन ते चार लसणाच्या पाकळ्या कापून घेतल्या आहेत. पाच मिनिटानंतर आपल्याला कारले असे झालेले दिसतील. त्यांना मिक्स करून घ्यायचं आणि हाताच्या साहाय्याने कारल्याला कारल्याचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. आपण जेव्हा कारल्याला मीठ लावतो तेव्हा थोडं जास्त प्रमाणात मीठ लावायचं, जेणेकरून लवकर त्याचा कडू पाणी निघेल. कोणी कोणी काय करतं, कापडमध्ये टाकून कारल्याचा रस काढतं, परंतु कारल्याचा रस निघतो का पण कारलं पूर्ण चुरा होतो आणि त्याचा शेप चांगला दिसत नाही जेव्हा आपण भाजी करतो तेव्हा कारल्याचा. येथे मी एका हाताच्या साहाय्याने रस काढताना तुम्हाला दाखवते, कारण की माझ्या एका हातात कॅमेरा होता, परंतु आपल्याला दोघं हाताच्या साहाय्याने कारल्याचा दाबून रस काढायचा आहे. येथे बघा, फक्त पाच मिनटं मी कारल्याला मीठ लावून ठेवलं होतं तरी देखील खूप आरामात कारल्याचा रस निघतोय. फक्त लक्षात राहू द्यायचं, कारल्याला जेव्हा मीठ लावतो तेव्हा आपण थोडं जास्त प्रमाणात मीठ लावायचं. एकदम आरामात आपण कारल्याचा रस काढू शकतो. बघा किती कडू पाणी निघालं ते कारल्यामध्ये. तर आता गॅसवरती कढई ठेवायची, तेल तापवायचं. तेल तापल्यानंतर त्याच्यात अर्धा चमचा जिरं टाकायचं, चिमूटभर मोहरी टाकायची. जिरं आणि मोहरी चांगली तळतळू द्यायची. मोहरी आणि जिरं तळतळल्यावरती त्याच्यात आपण कापून घेतलेला लसूण टाकायचा. लसूण थोडासा लालसर रंगाचा होऊ द्यायचा. गॅसची फ्लेम मिडियम राहू द्यायची, जास्त करायची नाही आणि एकदम कमी देखील नाही करायची. त्याच्यामध्ये आता आपल्याला कापून घेतलेला कांदा वापरायचा आहे, टाकायचा आहे. आता कांद्याला मिक्स करून घेऊया व्यवस्थित. कांदा कांद्याला आता आपल्याला तेलमध्ये शिजू द्यायचा आहे, सोनेरी रंगाचा होऊ द्यायचा आहे. कांदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता तुमच्यासोबत एक टीप शेअर करते मी. आपण जेव्हा भाजी करतो, त्याला फोडणी देतो, तेल तापवतो, त्याच्यात जिरं टाकतो ना, तेव्हा आपण चिमूटभर मोहरीचा वापर करायचा, जेणेकरून त्या मोहरीचा फ्लेवर ते तेलात उतरतो आणि प्रत्येकाला मग थोडीशा मोहरी खूपच हेल्दी असते, त्याच्यामुळे प्रत्येकाला थोडी मोहरी खाणं आवश्यक असतं. त्याच्यामुळे आपण जेव्हा भाजी करतो ना तेव्हाच थोडीशी अर्धा चमचा किंवा चिमूटभर मोहरी टाकायची, कारण की मोहरी खाणं खूप आरोग्याला फायदेशीर असतं. कांदे आता तिकडे सोनेरी रंगाचे होत आहेत. एक चमचा आपण तिखट मिरची पावडर काढून घेतली. एक चमचा आपण धना पावडर घेतली आहे एका वाटीमध्ये. हळद घ्यायची आहे.
येथे बघा, आता कांदे मस्त सोनेरी रंगाचे होत आहे आणि शिजले देखील. कांद्यांना मीडियम आचेवरती मस्त शिजू द्यायचं आहे, नाहीतर हाय फ्लेमवरती जर आपण कांदे गोल्डन ब्राऊन कलरचे केले तर ते कच्चे राहतात, त्याच्यामुळे मीडियम आचेवरतीच करायचे. आता या मसाल्यांमध्ये आपल्याला काश्मीरी मिरची पावडर एक चमचा टाकायची आहे रंग येण्यासाठी आणि व्यवस्थित मसाले मिक्स करून घ्यायचे. कांदे पूर्णपणे व्यवस्थित शिजलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला कापून घेतलेलं कारलं टाकून द्यायचं आहे. हे बघा, तुम्ही अजूनसुद्धा कारल्याचा आकार बघू शकता, आकार अजिबात बिघडलेला नाही आहे. त्याच्यामुळे हाताच्या साहाय्यानेच कारल्याचं कडू पाणी काढून तुम्ही अशी भाजी करू शकतात आणि भाजी अजिबात कडू यायला नको, त्याच्यासाठी तुम्ही पूर्ण रेसिपी शेवटपर्यंत पाहत राहा. आता कारल्याला आपण कांद्यांमध्ये टाकून दिलेला आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि येथे बघा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे पाच मिनिटासाठी. गॅसची फ्लेम कमी केली आणि कारल्याला आता व्यवस्थित कांद्यांमध्ये शिजू द्यायचं. पाच मिनिटानंतर आपण कारला आता पाहूया कसं झालंय. तर आता कारल्याला अजून आपण मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मिक्स केल्यानंतर पुन्हा आपल्याला त्याच्यावरती पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि भाजी व्यवस्थित शिजू द्यायची. हे बघा, पाच मिनिटानंतर झाकण काढलं आणि मिक्स करून घेते भाजी. आणि आता आपल्याला असं चेक करायचं आहे कारलं शिजलं की नाही. जवळपास कारलं पूर्ण शिजून गेलेलं आहे. जर कारलं फ्रेश असलं तर ते लवकर शिजतं आणि थोडंसं जर जास्त दिवस झाले कारले फ्रेश नसले तर थोडा टाईम लागतो कारलं शिजायला. इथे बघा कारलं शिजून गेलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे शेंगदाण्याचा कूट. येथे मी आधीच करून ठेवलेला आहे शेंगदाण्याचा कूट. येथे आपल्याला मी असं प्रमाण घेते, एवढे जितके लोक असतील भाजी खाणारे तितक्या लोकांनुसार एक एक स्पून मी शेंगदाण्याचा कूट घेते. येथे मी चार चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता टाकून द्यायचा आहे आपल्याला आपण काढून घेतलेला मिरची पावडर मसाला. त्यांना आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम कमीच राहू द्यायची, जेणेकरून आपण शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, मिरची पावडर आणि ते टाकलेलं आहे, ते व्यवस्थित खमंग आणि रुचकर लागेल. गॅसची फ्लेम कमी राहिली की ते मस्त व्यवस्थित भाजले जातात आणि त्यांची टेस्ट खूप खमंग येते. बघा, व्यवस्थित कारल्याच्या भाजीत मसाले मिक्स करून घेतलेले आहेत.
आता आपल्याला दोन मिनटं कमी आचेवरती भाजीला मस्त शिजू द्यायचं आहे. हे बघा किती छान दिसते भाजी आणि भाजी अजिबात कडू लागणार नाही. त्याच्यासाठी आता आपण एक लिंबू घ्यायचा, कापून घ्यायचा. आपल्याला एक लिंबूचा रस टाकून द्यायचा आहे भाजीमध्ये. हे बघा किती छान दिसते भाजी तर आणि अगदी परफेक्ट शिजलेली आहे. लिंबू कापून घेतलेला आहे. आता आपल्याला त्याला भाजीमध्ये टाकायचा आहे रस. आता येथे मी एक लिंबूचा रस पूर्ण टाकून दिलेला आहे भाजीमध्ये आणि टेस्ट घेऊन पाहिजे. जर आपल्याला मिठाची आवश्यकता असली तरच टाकायचं, कारण की आपण आधी कडू पाणी काढण्यासाठी थोडा जास्त मिठाचा वापर केलेला असतो. गरज असली तर टाकायची, नाहीतर मीठ टाकायचं नाही. टेस्ट घेऊन पाहिजे. येथे मी थोडंसं चिमूटभर मीठ वापरलेलं आहे. भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली आणि आपली भाजी आता येथे पूर्णपणे खाण्यासाठी तयार आहे. अशा प्रकारे भाजी करा, खा, प्या, स्वस्त रहा. बाय.